नव्या वर्षात स्वामींच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी पनवेलहून एक प्रवास सुरू झालेला होता. मनात ओढ होती अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या दर्शनाची, पण कुणाला ठाऊक होतं की भक्तीच्या या वाटेवर मृत्यू दबा धरून बसला असेल. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर मोहोळजवळ काळजाचा थरकाप उडवणारा एक भीषण अपघात घडला आणि पाच हसत्या खेळत्या जीवांचा प्रवास कायमचा थांबलाय. शनिवारी रात्रीची वेळ, सर्वत्र शांतता होती. पनवेल येथील सहा भाविक एका एर्टिगा कारने आनंदाने स्वामींच्या दर्शनासाठी निघालेले होते. रात्री बारा वाजण्याच्या सुमारास मोहोळजवळील देवडी पाटीजवळ नियतीला मात्र काही वेगळंच मान्य होतं. भरधाव असलेल्या कारवरील चालकाचा ताबा सुटला आणि ही कार रस्त्याच्या कडेला असलेल्या एका झाडावर जाऊन जोरात आदळली. हा अपघात इतका भीषण होता की कारचा चक्काचूर झाला आणि गाडीतील पाच जणांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची भीषणता पाहून मदत कार्यासाठी धावलेल्यांच्या अंगावर देखील काटा आलेला होता. कार रस्त्यापासून सुमारे पंधरा फूट लांब झुडपांमध्ये जाऊन फेकली गेली होती. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं आणि परिसरात एकच खळबळ उडाली. या अपघाताने पनवेल परिसरातील पाच कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मृत्यू झालेल्यांमध्ये माला रवी साळवे वय चाळीस, अर्चना तुकाराम भंडारे वय सत्तेचाळीस, विशाल नरेंद्र भोसले वय एक्केचाळीस, अमर पाटील राहणार खारघर तसेच आनंद माळी या पाचही जणांचा या अपघातामध्ये मात्र जागीच मृत्यू झालेला आहे. तर या भीषण अपघातातून ज्योती जयदास टकले वय सदोतीस या सुदैवाने बचावल्या असून सध्या त्यांच्यावर मोहोळ येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असली तरी आपल्या सोबत्यांना गमावल्याचं दुःख न पचवता येणार आहे.